हा, आम्ही नांदगाव तालुक्यातील तांबेवाडी या गावात राहतो आणि आमच्या भागामध्ये भरपूर दुष्काळ पडल्यामुळं आम्ही भटकंती करत इथपर्यंत आलो आहे.
हं.
आणि कोणी एक अर्धा शेतकरी आम्हाला थोडंफार मदत करतो आहे, पण आम्हाला खाया प्यायला काही कोणी देत नाही. आम्हाला शेतकरी आपलं हे रेशन नाही, काही नाही, आम्हाला त्याच्यातलं काहीच माहीत नाही. त्याच्यामुळं त्याच्यातली बी काही ना काही मदत हवी का असं. आणि अं, शासन बी आम्हाला काही पाहत नाही आमच्याकडून. आमच्या मेंढ्या दगावतात. आतापर्यंत आहे ना जवळजवळ <clears throat> एक लाख रुपयाची दवाई पाजली आम्ही. त्याच्यामध्ये जवळजवळ आता एकशे वीस मेंढे, त्यापैकी जवळजवळ आता आहे ना कमीत कमी अं, निम्याच्या पुढं बच्चे काही मेंढ्या दगावून गेल्या.
हं.
ते दवाई पाजावं लांबून लांबून आणावं, काही काही रुपयाची दवाई आणून बी ते काही फरक पडत नाही.
महाराष्ट्र शासनाचे अहिल अहिल्याबाई होळकर हे विकास महामंडळ मे मेंढपाळ आणि अ, मेंढपाळांसाठी एक संस्था कार्यरत आहेत, तर त्यांचे कुठले अधिकारी आपल्यापर्यंत येऊन पोहोचलेले आहेत का असे? का त्यांनी कुठल्या प्रकारची मदत वगैरे?
नाही, कोणीच नाही आलं आतापर्यंत. आम्हाला काहीच त्याच्यातलं माहिती बी नाही, कोणी येऊन सांगत बी नाही. आणि आम्ही गावात आम्हाला काही शिक्षण नसल्यामुळं फार बिकट परिस्थिती आमच्या. आम्हाला शिक्षण नसल्यामुळं आम्हाला त्यातलं काही कळत नाही आणि <clears throat> सरकार काही आपल्याला असं मदत करत नाही बुवा असं शिक्षणाला म्हणा किंवा लहान लहान पोरं आहे आमच्यावाले, गा गावावर कोणी राहायला हे नाही. आणि यंदा दुष्काळाचं मुळं तर फार हैराणच झाली, काही खायला बी पिकलं नाही आणि मेंढ्यांना चारा नस नसल्यामुळं पावसाळाभर आम्ही इकडे तिकडे भटकंती करत फिरलो फिरलो आता इकडं आलो आता सोयगाव तालुक्यामध्ये. तर इथं बी तीच परिस्थिती आहे, पण आता कोणी एवढं तेवढं मदत करतं त्याच्यावर चालू आहे. पण अं, खाया म्हणून काहीच नाही ना, काहीतरी मदत करायला पाहिजे. मग प्रत्येक गावात आम्ही आलो त्या ठिकाणी शासनाने का होईना कोणी ना कोणी मदत करायला पाहिजे. तर फार परिस्थिती अवघड आहे आमच्यावाली. आता काही बच्चा हो याच्यावर आम्ही करायचो तर त्याच्यात बी बरेचसे बच्चे तर दगावून गेल्यामुळं आणि आजारामुळं फार हैराण झालो आहे आम्ही.
बोला.
आमच्या गावाला दुष्काळ आहे. आम्हाला पाऊस पडेल नव्हता, आम्हाला खायला धान्य नाही पिकलं.
हं.
आमचे शेतकरी करते एवढे तेवढे मदत, मेंढ्याला चारा देते, पाणी देते, पण शासन कोर्ट आम्हाला काय देत नाही.
चारा आणि पाण्याची व्यवस्था शेतकरीच करून देते.
हा, चारा आणि पाणी शेतकरी व्यवस्था करून देते.